आनंददायी शनिवार उपक्रम दिनांक 6 डिसेंबर 2025 वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम दप्तरविना शाळा म्हणजे उद्या घ्यायचे उपक्रम कोणकोणते या ठिकाणी आपण पाहूया. स्तर 1 मध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी उपक्रम घेणार आपण. 1 प्रथमोपचार पेटी तयार करणे, 2 संगणकावर पेन टूलची ओळख करून घेणे. स्तर 2 मध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी उपक्रम या ठिकाणी घेणार आपण. 1 रंगीत कागदापासून कोलाज काम करणे, 2 विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात आवडती गोष्ट किंवा कथा पुन्हा सांगणे. स्तर 3 मध्ये इयत्ता 6वी ते 8वीसाठी उपक्रम आपण घेणार बघा. उद्या 6 डिसेंबर आहे. 6 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन शाळेत घ्यायचे उपक्रम कोणकोणते आणि 2 वृद्ध आश्रमास भेट देणे याचं वर्णन आपण सविस्तर पाहूया. उद्या 7 डिसेंबर महापरिनिर्वाण दिन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुण्यतिथी निमित्त शाळेत घेण्यासाठी उपक्रम विद्यार्थी कृती शिक्षक कृतीने लागणारे साहित्य दिले आहेत. तर या ठिकाणी बघा आपण उपक्रम कोणकोणते घेऊ शकतो. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन कार्य परिचय उपक्रम विद्यार्थी कृती काय असणार तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महत्वाचे कार्य विचार यांचा छोटा भाषण व परिचय सांगणे, बालचित्र प्रदर्शनासाठी पोस्टर तयार करणे, त्यांचे शिक्षण, संविधान निर्मिती, सामाजिक सुधारणा यावर गट चर्चा तयार यावर चार्ट तयार करणे. शिक्षक कृती काय राहणार तर विद्यार्थ्यांना योग्य माहिती उपलब्ध करून देणे, प्रस्तुती तयार करायला मार्गदर्शन करणे, कार्यक्रमाचे सूत्र संचालन व समन्वय साधणे. लागणारे साहित्य काय तर चार्ट पेपर, रंग, स्केच पेन, प्रोजेक्टर असल्यास चित्रे व पुस्तके. यामध्ये बरेच उपक्रम दिलेले आहेत. याची PDF मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल, तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्या आणि हे उपक्रम आपण घेऊ शकतो. आता आपण बाकीचे उपक्रम या ठिकाणी आपण पाहणार आहोत स्तर वाईज. या ठिकाणी आपण पहिला उपक्रम पाहूया, प्रथमोपचार पेटी तयार करणे. त्याला आवश्यक साहित्य लागणार आहे बँडेज पट्ट्या, सुई आणि दोरा. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटीचे महत्त्व थोडक्यात समजून सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळायची हे विविध उदाहरणाद्वारे सांगतात. शिक्षक प्रथमोपचार पेटीत कोणते औषधे असावीत याविषयी विद्यार्थ्यांनी चर्चा करून यादी अंतिम करतात. विद्यार्थी कृती काय करतात? विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटीचे महत्त्व समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून प्रथमोपचार पेटी कोणत्या परिस्थितीत कशी हाताळावी हे समजून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या मदतीने प्रथमोपचार पेटीत औषधाची यादी बनवतात. या ठिकाणी आता पुढचा उपक्रम पाहूया. संगणकावर पेन टूलची ओळख करून घेणे. त्यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार तर डेस्कटॉप, कॉम्प्युटर, लॅपटॉप, प्रोजेक्टर. शिक्षक कृती काय करतात? तर शिक्षक विद्यार्थ्यांना संगणक प्रयोगशाळेत 2-3 विद्यार्थ्यांना एक गट याप्रमाणे गट करून बसवतात. सर्व संगणक व्यवस्था करून ठेवतात. शिक्षक विद्यार्थ्यांना संगणक सुरू करण्यासाठी क्रम सांगून दिशा दर्शन करतात. केवळ एक संगणक असल्यास तो मोठा स्क्रीन प्रोजेक्टरला जोडतात. शिक्षक अधूनमधून विद्यार्थी बदलून त्यांच्या मदतीने क्रिया करून घेतात.
शिक्षक गटनिहाय विद्यार्थ्यांना पेंट सुरू करण्याच्या पुढील क्रम प्रात्यक्षिक करून दाखवतात. विंडोज स्क्रीनवर पेंट प्रोग्राम आयकॉनवर क्लिक करणे, इंटर बटन क्लिक करणे, डबल क्लिक करणे, पेंट प्रोग्राम स्क्रीनवर येणार. विद्यार्थ्यांकडून पेंट प्रोग्राम सुरू करण्याचे प्रात्यक्षिक करून घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांना गटनिहाय पेंट प्रोग्राममध्ये विविध आकार करण्याचे पुढील क्रम प्रात्यक्षिक करून घेतात. हे सर्व या ठिकाणी क्रम दिलेले बघा. रिबीनवर शेप ग्रुप विविध आकार दिसतात. ड्रॉइंग एरियामध्ये माऊसवरील डावे बटन दाबून ओढा, ड्रॅग करा. हे सर्व प्रोसेस या ठिकाणी करून घ्या. विद्यार्थी कृती काय करतात? तर शिक्षकांनी ज्याप्रमाणे कृती केली त्याप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. आवश्यक साहित्य काय लागणार? तर रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाकाऊ पेपर, वस्तू इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? तर शनिवारी शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतात. विद्यार्थ्यांनी गटाने बसून घेतात. विद्यार्थ्यांना सर्व साहित्याचे वाटप करतात. दिलेल्या साहित्यातून कृती कशी करावी हे सांगतात. कोणत्या पद्धतीचे करायची, ती कृती चित्र स्वरूपात कशी मांडायची आहे या संदर्भात माहिती देतात. कोलाज पद्धतीचे फायदे, त्याचा उपयोग, त्याचे सौंदर्य याबद्दल विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान जागृत करून विद्यार्थ्यांना विविध रंगाच्या कागदाचा वापर करून वेगवेगळी फुले, फळे यांचे चित्र काढण्यास सांगतात. शिक्षक फळे व फुले चित्राच्या आकाराचे रंगीत कागदाचे तुकडे करून ढिंकाच्या साहाय्याने चिटकवतात. शिक्षक अशा पद्धतीने कोलाज काम करण्यास शिकवतात. या संदर्भातील नमुना चित्रे विद्यार्थ्यांना दाखवतात. शिवाय विद्यार्थ्यांसमोर कोलाज कामाचे प्रात्यक्षिक करून दाखवतात. विद्यार्थी कृती काय करतात? ज्याप्रमाणे शिक्षक कृती करतात त्याचप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती घडवून आणतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दात आवडती गोष्ट किंवा कथा पुन्हा सांगणे. आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर कथांचा संग्रह, संवाद पट्ट्या, बाहुली नाट्य, नकली चेहरे. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक विविध लोककथा, दंतकथा, साहसकथा, विनोदी कथा, रहस्यकथा यांचा संग्रह करतात. तसेच विद्यार्थ्यांना विविध बालसाहित्य यातील कथांचा संग्रह करायला सांगतात. उदाहरणार्थ बालमित्र, किशोर, चंपक, वयम, छात्र प्रबोधन. एका कथेच्या संवादपट्ट्या तयार करतात. कथा सादरीकरणासाठी बाहुली नाट्य किंवा विविध नकली चेहरे तयार करून ठेवतात. कथा सादरीकरणासाठी काही मुलांना सोबत घेतात. शिक्षक विद्यार्थ्यांबरोबर प्रभावीपणे कथा सादर करतात. विद्यार्थी कृती काय करतात? ज्याप्रमाणे शिक्षक कृती करतात त्याप्रमाणे विद्यार्थी या ठिकाणी कृती करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. वृद्ध आश्रमास भेट देणे. शिक्षक परिसरातील वृद्ध आश्रमाचे ठिकाण, नाव, अंतर इत्यादी बाबत माहिती गोळा करतात. शिक्षक परिसरात उपलब्ध वृद्ध आश्रमापैकी कुठे व केव्हा भेट द्यायची याचे नियोजन करतात. संबंधित व्यक्तींना व पालकांना याची पूर्वकल्पना देतात. आवश्यक असल्यास वाहनांची व्यवस्था करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना शिस्तीचे पालन होण्यासाठी सूचना देतात.
विद्यार्थ्यांनी कोणती काळजी घ्यावी याची सूचना देतात. उदाहरणार्थ, पाण्याची बाटली ठेवणे, रांगेत चालणे, वृद्ध व्यक्तींना आदराने व आपुलकीने बोलणे इत्यादी सूचना. शिक्षक विद्यार्थ्यांना क्षेत्रभेटी दरम्यान कोणत्या बाबीची माहिती घ्यावी व निरीक्षण करायचे यावर सविस्तर पूर्वसूचना या संदर्भात पूर्वसूचना देतात. उदाहरणार्थ, वृद्धाश्रमाचे नाव काय आहे? वृद्धाश्रम कुठे आहे? वृद्धाश्रमाला भेट देण्याची वेळ काय आहे? वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्तींची संख्या किती आहे? वृद्धाश्रमात कोणकोणत्या सोयी सुविधा दिल्या जातात? वृद्धाश्रमात कोणकोणत्या सोयी सुविधा दिल्या जातात? वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्ती येण्याचे कारण काय आहेत? वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्तींची आरोग्याची काळजी घेण्यासाठी काय केले जाते? वृद्धाश्रमात वृद्ध व्यक्तींचे वाढदिवस साजरे केले जातात का? वृद्धाश्रमातील वृद्ध व्यक्तींना गप्पा गोष्टी केल्यानंतर तुम्हाला कसे वाटले? वृद्धाश्रम असावेत का? यावर तुमचे मत सांगा. वृद्ध व्यक्तींची वृद्धाश्रमात जाण्याची वेळ येऊ नये यासाठी आपण काय करायला हवे? वृद्धाश्रमाला भेट देऊन तुम्हाला कसे वाटले? काय अनुभव आले इत्यादी. क्षेत्रभेटीनंतर शिक्षक विद्यार्थ्यांना कशा प्रकारे प्रश्नोत्तर, गप्पा गोष्टी, चर्चा करतात हे ठरवतात, प्रश्न निश्चित करतात. या दोन्ही तिन्ही प्रकारच्या PDF मी तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.